नवी mumbai विमानतळाला अ, कशी असणार आहे प्रक्रिया आणि आज बैठकीला कोण कोण असणार आहे?
नवी मुंबईच्या विमानतळाला DB Patil यांचं नाव देण्यात यावं अशी अनेक वर्षांची स्थानिकांची मागणी होती. सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी सुद्धा ती मागणी केली होती आणि त्या अनुषंगानं राज्य सरकारनं हा प्रस्ताव पारित करून हा केंद्र सरकारकडे पाठवला आहे आणि म्हणून आता केंद्र सरकारच्या वतीनं त्याला मान्यता देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि म्हणून त्या भागातले, त्या जिल्ह्यातले सगळे स्थानिक लोकप्रतिनिधी आज mumbai दिल्लीमध्ये येत आहेत आणि त्याच्या पुढची प्रक्रिया ही लवकर व्हावी यासाठी म्हणून आजची बैठक घेण्यात आलेली आहे. आमच्या खात्याचे कॅबिनेट मिनिस्टर राममोहन नायडू असेल, मी असेल, आमचे सेक्रेटरी असतील आणि यांच्यासोबत maharashtra तनं आलेले आमचे सगळे लोकप्रतिनिधी आहेत. माननीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, माननीय श्रीरंगआप्पा बारणे आहेत, माननीय रामशेठ ठाकूर ज्या समितीचे अध्यक्ष आहेत, वर्षानुवर्षे ज्यांनी या समितीच्या माध्यमातून ही भूमिका मांडली ते आहेत, माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे आहेत, ही आमदार महेश बाटले आहेत, आमदार प्रशांत ठाकूर जे आहेत, ही सगळी मंडळी जी त्या भागातली, त्या परिसरातले लोकप्रतिनिधी आहेत, ही सगळ्यांचीच मागणी होती आणि म्हणून ते आज येत आहेत. त्यांच्यासोबत एक बैठक महत्त्वाची आज आमच्या मंत्रालयामध्ये होती आहे आणि तिथून पुढे लवकर वेगाने ही प्रक्रिया व्हावी यासाठीची ही बैठक आहे.
अनेक वेळा हेवेदावे होत होते, तर सर्व सर्व पक्षीय अ, हे नेते आहेत का आणि सर्वांची सहमती आहे का या नावावर?
पण हे आचारसंहितेच्या आधी होईल आणि आचारसंहितेच्या आधी आपण निर्णय होईल अशी अपेक्षा.
आणि
ही मागणी भूमिपुत्रांची वर्षानुवर्षांची होती आणि त्याच अनुषंगाने सर्व लोकप्रतिनिधींनी मागणी केली होती. राज्य सरकारने त्याला अनुकूलता दर्शवली आणि राज्य सरकारने हा ठराव हा राज्य सरकार म्हणून हा कॅबिनेटला हा विधिमंडळात प्रस्ताव पास केला आणि त्यानंतरच तो येतो. प्रक्रियाच अशी असते की राज्य सरकारने त्याचा पहिला विधिमंडळ प्रस्ताव पास करावा लागतो आणि मग तो केंद्राकडे येतो आणि मग केंद्रातनं कॅबिनेटमध्ये त्याला मान्यता मिळाली की खऱ्या अर्थाने ती प्रक्रिया पूर्ण होते. आम्ही लवकरात लवकर कॅबिनेटमध्ये ती प्रक्रिया पूर्ण व्हावी यासाठी आजची बैठकीचं नियोजन आहे आणि तसा आम्ही प्रयत्न करणार आहे. आता आम्ही आमच्या पद्धतीनं तो विषय पुढे नेतोय, पण कधी होईल हे थोडंसं आचारसंहितेच्या पूर्वी होईल का नंतर होईल हे आत्ता सांगता येणार नाही, पण वेगाने ही प्रक्रिया व्हावी यासाठीची ही बैठक आहे.
सोलापूर ते सोलापूर mumbai याच्यासाठी विमान उड्डाणासाठी प्रयत्न केले जातो, त्याची सुरुवात कधीपासून होते आहे आणि त्याचं उद्घाटन होणार आहे का?
अजून एक दुसरा सोलापूर mumbai विमानसेवेसंदर्भात.
वैशिष्ट्य पण.
माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपल्याला मागच्या दहा वर्षातला हा अनुभव पाहायला मिळेल की देशातील सिव्हिल एव्हिएशन सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणात क्रांती झाली. maharashtra तल्या सुद्धा सोलापूरच्या नवीन विमानतळाचं उद्घाटनही झालं आणि लवकरात लवकर विमानसेवा सुरू व्हावी अशी सोलापूरकरांची किंबहुना maharashtra तील इतर जिल्ह्यातील सुद्धा नागरिकांची मागणी होती की सोलापूर mumbai, सोलापूर पुणे उडान योजनेच्या अंतर्गत निश्चितपणे नोव्हेंबरमध्ये सोलापूरमधनं काही ठिकाणी प्रवास नक्कीच सुरू होतोय, पण तत्पूर्वी maharashtra त अंतर्गत काही ठिकाणी प्रवास व्हावा अशी सोलापूरकरांची मागणी होती आणि म्हणून याच्यामध्ये mumbai सोलापूर ते mumbai या मार्गावरती विशेषतः थोडीशी नागरिकांची खूप मागणी होती आणि म्हणून आम्ही हा प्रयत्न केला की याच्यासाठी अनेक विमान कंपन्यांशी आम्ही बोललो, विमानसेवा देणाऱ्या कंपन्यांशी चर्चा केली, परंतु शेवटी आर्थिकदृष्ट्यासुद्धा ते परवडलं पाहिजे म्हणून तसं सहसा कोणी पुढे येत नव्हतं. परंतु राज्य सरकारला मी मनापासून धन्यवाद देईन, राज्य सरकारचं अभिनंदन करेल. माननीय देवेंद्रजींना मी विनंती केली की व्ही जी एफच्या माध्यमातून, व्हायबिलिटी गॅप फंडिंगच्या माध्यमातून जर राज्य सरकारने याच्यातला काही भाग उचलला तर विमानसेवा लवकर सुरू होऊ शकते आणि त्यामुळे देवेंद्रजींनी याच्यात पुढाकार घेतला. माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय अजितदादा, देवेंद्रजींना मी मनापासून धन्यवाद देतो की सोलापूर ते mumbai या विमानसेवेसाठी व्ही जी एफला मागच्या कॅबिनेटमध्ये चार दिवसापूर्वी जी कॅबिनेट झाली राज्याची त्याच्यामध्ये त्यांनी मान्यता दिली आणि त्यामुळे आता लवकरात लवकर सोलापूर ते mumbai ही विमानसेवा सुरू होऊ शकते. आर्थिकदृष्ट्या परवडण्यासाठी म्हणून विमानसेवेला सुद्धा आता अडचण येणार नाही आणि तोही एक maharashtra तला मला असं वाटतं की एक चांगला उपक्रम, नवीन विमानसेवा सुरू होते. पुढच्या काही दिवसामध्ये, दोन दिवसातच माननीय मोदीजींच्या शुभ हस्ते अमरावतीचं विमानतळाचं उद्घाटन असेल, शिर्डीच्या नवीन टर्मिनलचं भूमिपूजन असेल, maharashtra तल्या अनेक जिल्ह्यांमध्ये आता सिव्हिल एव्हिएशनच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसासाठी विमानसेवा ही सुरू करण्यासाठी आमचे प्रयत्न सातत्याने सुरू आहेत.
व्ही जे एफला किती राज्य सरकार?
तर साधारणतः आता तो किती त्याच्यामध्ये ती रक्कम येते तर ती साधारणतः जर एक वर्षाचं व्ही जी एफसाठी जर राज्य सरकारने मान्यता दिली असेल तर सोलापूर mumbai साधारणतः काहीतरी पाच साडेपाच कोटी रुपयापर्यंत वर्षाचं येत आहेत आणि राज्य सरकारला खरं धन्यवाद दिले पाहिजेत की लगेचच राज्य सरकारने याला मान्यता दिली.
सोलापूरच्या या विमानतळावरून अ- अनेक आरोप प्रत्यारोप होत होते. अ, प्रणिती शिंदे यांनी सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही अ, विमानसेवा कधी सुरू होणार, उद्घाटन करून काय उपयोग?
मला असं वाटतं की आमचं सरकार येऊन दहा वर्ष झाली, या दहा वर्षाच्या काळात आम्ही खूप काय करतोय आणि आता तर सोलापूरचं विमानतळसुद्धा तयार झालं, विमानसेवाही सुरू होती. मला असं वाटतं मागचे पन्नास वर्षे ज्यांची सत्ता राज्यात होती, त्यांच्या घरातही सगळी सत्ता होती, मुख्यमंत्री होते, संरक्षण मंत्री, देशाचं नेतृत्व केलेली मंडळी होती. मला असं वाटतं की तिकडे आता जायला नको, आम्ही काम करतो ते प्रत्यक्ष बघा आणि आता सोलापुरातनं प्रवास करा. धन्यवाद.
Thank
Zee चोवीस तास.